हाय फ्रेंड्स, swapna khushboo चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. फ्रेंड्स, आज आपण विजया एकादशीविषयी संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. विजया एकादशी हा हिंदू धर्मातील एक महत्त्वाचा सण आहे, जो फाल्गुन महिन्याच्या कृष्ण पक्षातील एकादशीला साजरा केला जातो. या एकादशीला विजय मिळवून देणारी मानली जाते आणि या दिवशी भगवान विष्णूंची पूजा केल्याने जीवनात यश आणि विजय प्राप्त होतो असे मानले जाते. या व्रताचे पालन केल्याने वैवाहिक जीवनात आनंद मिळतो असेही म्हटले जाते. विजया एकादशीचे महत्त्व. विजय प्राप्ती. या एकादशीचे नाव विजया एकादशी असेच आहे, कारण या व्रतामुळे शत्रूंवर विजय मिळतो आणि सर्व संकटावर मात करता येते असे मानले जाते. या दिवशी भगवान विष्णूंची पूजा केली जाते. त्यांच्या इतर रूपाचीही पूजा केली जाते, जसे की पांडुरंग किंवा व्यंकटेश. या व्रताचे पालन केल्याने केवळ यशच नाही तर वैवाहिक जीवनातही आनंद मिळतो. पौराणिक महत्त्व. स्कंद पुराणाप्रमाणे भगवान रामाने लंकेवर आक्रमण करण्यापूर्वी या एकादशीचे व्रत केले होते, ज्यामुळे त्यांना विजय मिळाला. विजया एकादशीचे पालन. व्रताचे प्रकार. काही जण निर्जला अन्न आणि पाण्याशिवाय व्रत करतात, तर काही फलाहार, फळे आणि दूध घेतात. आहार. या दिवशी धान्य, डाळी, तांदूळ, कांदा आणि लसूण यासारख्या तामसिक पदार्थांपासून दूर राहणे श्रेयस्कर मानले जाते. पूजाविधी. या दिवशी विजया एकादशीची व्रतकथा वाचणे महत्त्वाचे आहे, ज्यामुळे व्रताचे पूर्ण फळ मिळते. या व्यतिरिक्त तुम्ही भगवान विष्णूंचे 108 नावाचे किंवा व्यंकटेश स्तोत्राचे पठण करू शकता. विजया एकादशी पूजा व पद्धत. एकादशीच्या दिवशी सकाळी लवकर उठून आंघोळ करून पिवळे चंदन, पिवळी फुले, पिवळी मिठाई, लवंग, सुपारी इत्यादींनी पूजा करावी. धूप, दिवे लावा आणि एकादशीची कथा ऐका आणि तुमच्या मनातील समस्या विष्णूजींना सांगा. कथा संपल्यानंतर श्री विष्णूजींची आरती करावी. आपल्या क्षमतेनुसार ब्राह्मण आणि गरजू लोकांना दान करा आणि नंतर स्वतः अन्न खा. विजया एकादशीला हा उत्तम उपाय करावा. सकाळी लवकर उठून पाण्यात केशर टाकून आंघोळ करावी. पाण्यात केशर टाकून सूर्यनारायणाला अर्घ्य अर्पण करा. आपल्यासमोर भगवान विष्णू किंवा रामदरबाराचे चित्र ठेवा. ओम क्लीम कृष्णाय नमः मंत्राच्या 3 जपमाळ जप करा.
विजया एकादशीला घ्या ही खबरदारी. या दिवशी सूर्योदयापूर्वी उठावे, आंघोळ करावी व स्वच्छ हलक्या रंगाचे कपडे परिधान करावेत. कांदा, लसूण आणि वंचित अन्न अजिबात वापरू नका. एकादशीच्या पूजेमध्ये सकाळ संध्याकाळ स्वच्छ वस्त्र परिधान करूनच व्रतकथा ऐकावी. विजया एकादशीला आसनावर बसून ओम नमो भगवते वासुदेवाय मंत्राचा 108 वेळा जप करावा. विजया एकादशी व्रतकथा. असे म्हणतात की त्रेतायुगात भगवान श्रीराम लंकेवर आक्रमण करण्यासाठी समुद्रकिनारी पोहोचले होते. तेव्हा मर्यादा पुरुषोत्तम यांनी समुद्रदेवाला मार्ग देण्याची प्रार्थना केली होती. परंतु समुद्रदेवतेने श्रीरामांना लंकेला जाण्याचा मार्ग दिला नाही. वगदलाभ्य मुनींच्या आदेशाने रामाने विजया एकादशीचे व्रत पाळले, ज्यांच्या प्रभावाने समुद्राने रामाला मार्ग दिला. यासोबतच विजया एकादशीचे व्रत रावणावर विजय मिळवून देण्यासाठी उपयुक्त ठरले आणि तेव्हापासून ही तारीख विजया एकादशी म्हणून ओळखली जाते. दरवर्षी फाल्गुन महिन्यातील कृष्ण पक्षाची एकादशी विजया एकादशी म्हणून साजरी केली जाते. विजया एकादशीच्या दिवशी काही उपाय केल्याने आर्थिक अडचणी दूर होण्याबरोबरच जीवनात सुखसमृद्धीही वाढते. विजया एकादशीचे व्रत भगवान श्री हरी विष्णू यांना समर्पित आहे. दरवर्षी फाल्गुन महिन्यातील कृष्ण पक्षाच्या एकादशीच्या दिवशी विजया एकादशी साजरी केली जाते. विजया एकादशीच्या दिवशी भगवान हरी विष्णूला पंचामृताने अभिषेक करणे उत्तम असते. असे केल्याने तुमच्या कार्यक्षेत्रात येणाऱ्या अडचणी दूर होतील आणि तुम्हाला तुमचे कौशल्य दाखविण्याच्या नवीन संधीही उपलब्ध होतील. जर तुमच्या वैवाहिक जीवनात दुरावा निर्माण झाला असेल आणि दिवसेंदिवस क्लेश होत असतील तर विजया एकादशीच्या दिवशी माता तुळशीची पूजा करा. या दिवशी लक्ष्मी माता आणि तुळशी मातेला शृंगार साहित्य अर्पण करावे. दान करण्याचे विशेष महत्त्व. विजया एकादशीला दान करण्याचे विशेष महत्त्व मानले जाते. त्यामुळे आपल्या जीवनातील सर्व अडचणींवर मात करण्यासाठी विजया एकादशीच्या दिवशी गरीब किंवा गरजूंना अन्न अर्पण करा. श्रीमद भगवद्गीता कथेचे पठण. विजया एकादशीला श्रीमद भगवद्गीता कथेचे भक्तिभावाने पठण करावे. असे केल्याने व्यक्तीला पुण्य प्राप्त होते असे मानले जाते.
ब्रह्ममुहूर्तात भगवान विष्णूची भक्तिभावाने पूजा करा. जर तुम्ही आर्थिक अडचणींनी त्रस्त असाल तर विजया एकादशीच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तात भगवान विष्णूंची पूर्ण भक्तिभावाने पूजा करावी आणि एका पानात ओम विष्णवे नमः लिहून देवाच्या चरणी ते अर्पण करावे. दुसऱ्या दिवशी हे पान पिवळ्या कापडात गुंडाळावे आणि ते तुमच्या घरातील तिजोरीत ठेवून द्यावे. पिंपळाच्या झाडाखाली तुपाचा दिवा लावा. विजया एकादशीच्या दिवशी पिंपळाच्या झाडाखाली तुपाचा दिवा लावा आणि त्यानंतर झाडाची परिक्रमा करा. असे केल्याने भगवान विष्णू तसेच देवी लक्ष्मीची कृपा प्राप्त होते. याचबरोबर असे करणाऱ्या व्यक्तीच्या घरातील दारिद्र्य दूर होते अशी धार्मिक मान्यता आहे.